कसं आहे, सुषमाताई अंधारे रोज एक आपण वेगळी काय बातमी काढावी आणि माध्यमाला पुरवावी जेणेकरून आपलं नाव चर्चेत राहील याच्या शोधात असतात. आता हे त्यांना माहितीच नाही की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय धनुभाऊ यांच्या पित्ताशयाची शस्त्रक्रिया झाल्यानंतर अवघ्या काही तासामध्ये आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई, डॉक्टर प्रीतमताई रुग्णालयात गेल्या, आस्तेवाईकपणे चौकशी केली आणि धनुभाऊंच्या सोबत त्यांची एक अर्धा तासाची चांगली चर्चा पण झाली. दुसरी गोष्ट अजून एक मी त्यांना सांगितलं पाहिजे की पंकजाताईचा दौरा पाच दिवसापूर्वी जाहीर झाला होता. त्यांनी सांगितलं होतं बीड जिल्ह्यातील भाजपच्या सर्व कार्यकर्त्याला आणि आव्हानही केलं होतं की मी जेव्हा बीड जिल्ह्यात येते तेव्हा संत भगवान बाबाचे आशीर्वाद, नारायणगडावर जाऊन तिथे आशीर्वाद घ्यायचेत, बीडच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तिथं जाऊन आशीर्वाद घ्यायचेत, परळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी जाऊन आशीर्वाद घ्यायचेत. आणि म्हणून माझ्या दौऱ्यामध्ये कोणी बॅनर लावू नका, कोणी हारतुरी आणू नका, कोणी पुष्पगुच्छ देऊ नका, जेसीबीचे फुलं देखील मला उधळू नका. प्रश्न दुसरा असा आहे की म्हणून कार्यकर्त्यांनी बॅनर वगैरे लावण्याच्या भानगडीत पडले नाहीत, कारण आमच्या नेत्यांनी सूचना दिली की बीड जिल्ह्यातले कार्यकर्ते पाळत असतात हे लक्षात घ्या. परळीमध्ये आल्यानंतर महायुतीचे घटक पक्षाचे नेते आदरणीय वाल्मिक अण्णा कराड यांनी जो त्या ठिकाणी त्यांचं भव्य दिव्य स्वागत केलं, परळीच्या इतिहासात भूतो न भविष्यती असं स्वागत पंकजाताईचं वाल्मिक अण्णा कराड यांनी केलंय. कदाचित एवढं मोठं स्वागत पाहिल्यामुळंच सुषमाताई अंधारेंचं पोट दुखत असावा, ज्यामुळं त्यांनी आज पत्रकारांशी बोलताना या स्वागतावर आक्षेप घेतला.